या दोन दिवसात दिवसाढवळ्या मोगलाई करणारे बाबुराव चांदेरे अशी हेडलाईन प्रत्येक न्यूज चॅनलवर दिसते. बाबुराव चांदेरे यांनी दोन दिवसांपूर्वीच एका बांधकाम व्यावसायिकाला रस्त्यावर उचलून आदळत अमानुष मारहाण केली होती. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला आणि यामुळे अजितदादांच्या अडचणी वाढल्या, कारण बाबुराव चांदेरे राष्ट्रवादीचे पुण्यातले स्थानिक नेते आहेत आणि ते अजित पवारांचे निकटवर्तीय पुण्यातले विश्वासू नेते म्हणूनही ओळखले जातात. या चांदेरेंचे एक नाही तर मारहाणीचे अनेक व्हिडिओज सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. पण गंभीर स्वरूपाची मारहाण करूनही त्यांना पुणे पोलिसांनी अटक केली नाही असा संताप व्यक्त केला जातोय. आधी तर मारहाण होऊन दोन दिवस झाले तरीही गुन्हा दाखल करण्यासाठी पहिल्यांदा टाळाटाळ करत होते, नंतर गुन्हा दाखल केलाय तर चांदेरे यांच्यावर लावलेल्या कलमांवरूनही प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पुणे पोलिसांचं तर असं म्हणणं आहे की त्यांना अटक करणं आम्हाला बंधनकारक नाहीये. नक्की या प्रकरणात काय सुरू आहे? दादांचे ते खास वादग्रस्त बाबुराव चांदेरे कोण आहेत, त्यांच्यावर कारवाई कधी होणार आहे आणि हे प्रकरण नेमकं काय आहे सांगते. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. हे बाबुराव चांदेरे कोण आहेत? तर बाबुराव चांदेरे राष्ट्रवादी पक्षाचे सदस्य असून पुणे महानगरपालिकेचे पाच वेळा नगरसेवक राहिले. कबड्डी क्षेत्रात गेली पस्तीस चाळीस वर्षात त्यांना प्रदीर्घ अनुभव आहे. satej kabaddi संघाची त्यांनी सुरुवात केलेली. सध्या पुण्यात बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन आणि बाणेर संघ कबड्डी खेळतात. त्यांच्यावर राज्य कबड्डी संघटनेच्या सरकार्यवाहक पदाची जबाबदारी आहे. त्यांचे सासरे marutrao dhankude यांच्यामुळे चांदेरे यांनी राजकारणात प्रवेश केला. त्या दरम्यान marutrao dhankude हे sharad pawar यांच्या जवळचे असल्याचं म्हटलं जातं. तर चांदेरे हे राष्ट्रवादीत आल्यावर ajit pawar यांच्या संपर्कात आले. आज ते अजित पवारांचे निकटवर्तीय पुण्यातले विश्वासू नेते म्हणूनही ओळखले जातात. कोथरूड विधानसभेची निवडणूक देखील त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढवली होती. तर त्यांचा मुलगा sameer chandere राष्ट्रवादी ajit pawar पक्षाचा पुणे शहराचा राष्ट्रवादी युवक अध्यक्ष आहे. चांदेरे आजवर कायमच वादात सापडत होते. काही महिन्यांपूर्वी चांदेरे यांनी एका रिक्षा चालकाला शिवीगाळ करत मारहाण केली होती. त्याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरलही झाला होता. त्यानंतर कबड्डी स्पर्धेत त्यांनी बालेवाडीमध्ये पंचावरती शिवीगाळ करत हात उचलला होता. ajit pawar यांच्या वाढदिवसानिमित्त कबड्डीची स्पर्धा होती. या स्पर्धेत बाबुराव चांदेरे यांचाही संघ सहभागी झाला होता. कबड्डीचा सामना सुरू असता पंचांनी दिलेला निर्णय न पटल्यामुळे बाबुराव चांदेरे संतप्त झाले आणि त्यांनी पंचांना शिवीगाळ करत हात उगारल्याचा व्हिडिओ तेव्हा व्हायरल झाला होता. आता पुन्हा एकदा चांदेरे यांनी एका व्यक्तीला मारहाण केल्याचे व्हिडिओ व्हायरल होतात, त्यामुळे ते पुन्हा वादात अडकले. काय आहे प्रकरण? गेल्या चार वर्षांपासून मनपा निवडणूक होत नसल्यानं उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या मध्यस्थीनं बाबुराव चांदेरे यांनी पन्नास कोटींचा निधी आपल्या प्रभागात आणला होता. या कामासाठी ठेकेदारही त्यांच्याच मर्जीतला नेमण्यात आला होता. यामधला एक ठेकेदार होता, त्यांच्याकडे ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम देण्यात आलं होतं. संबंधित ड्रेनेज लाईन बिल्डरच्या जागेतून जात होती. त्याच्यातूनच बाबुराव चांदेरे यांनी पंचवीस जानेवारी रोजी एका बांधकाम व्यावसायिकाला मारहाण केली होती. यावेळी बाबुराव चांदेरे यांनी नागरिकाला चापट मारली आणि त्यानंतर त्याला उचलून खाली आपटलं असं या व्हायरल व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. यामध्ये तक्रारदाराच्या डोक्याला आणि गुडघ्याला गंभीर दुखापत झाली. चांदेरे यांनी नागरिकाला मारहाण करत त्यांचा फोन काढून घेण्याचा प्रयत्न केला. घटनेप्रकरणी पीडित व्यक्तीने बावधान पोलीस ठाण्यात तक्रार दिली, पण मारहाणीला दोन दिवस होऊनही पुणे पोलिसांनी कारवाई केली नव्हती. दोन दिवसांनी चांदेरे यांच्यावर बावधानमध्ये गुन्हा दाखल झालाय, पण तो गुन्हा दाखल करून घेण्यासाठी पोलिसांना दोन दिवस वेळ का लागला असा सतत सवाल उपस्थित होतोय. पोलिसांची भूमिका संशयास्पद दिसते, कारण लावलेल्या कलमांवरूनही प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कारण कलम तीनशे चोवीस अंतर्गत दाखल झालेल्या या गुन्ह्यासाठी सात वर्षांपेक्षा कमी शिक्षेची तरतूद असल्यानं चांदेरे यांना अटक करणं आम्हाला बंधनकारक नाही अशी भूमिका पुणे पोलिसांनी घेतली. गुन्हा दाखल होऊनही चांदेरे यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात येत नसल्यामुळे आता हे प्रकरण संपूर्ण राज्यात चर्चेत आलंय. यावर चांदेरे हे ज्या राष्ट्रवादी ajit pawar या पक्षात आहेत त्या पक्षाची या प्रकरणावर काय भूमिका आहे? अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे की जे झालं ते अतिशय चुकीचं आहे. कोणालाही अशा प्रकारे कायदा हातात घेता येत नाही. त्यांना फोन केला होता, त्यांचा फोन बंद आहे. त्यांच्या मुलाशी बोलून सांगितलंय की जो प्रकार झाला आहे तो मला आवडला नाहीये. ajit pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव वापरून कोणी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. त्याला बोलून याचा जाब विचारणार आहे. तक्रार दिली तर नक्की कारवाई होणार असल्याचंही अजित पवारांनी यावेळी म्हटलंय. आत्ताच नाही तर बाबुराव चांदेरे यांच्या याआधी देखील पक्षाकडे मारहाण आणि दहशत निर्माण करत असल्याच्या तक्रारी आल्या आहेत. कबड्डी असोसिएशनमधील मनमानी कारभाराच्या देखील पक्षाकडे तक्रारी करण्यात आल्या आहेत. या सगळ्या प्रकरणी माहिती घेऊन त्यांच्यावर प्रदेश पातळीवरून लवकरच योग्य ती कारवाई करण्यात येणार असल्याचं पक्षाने सांगितलं. आता पक्षाने कारवाईचे संकेत तर दिलेत, पण जोवर कारवाई होत नाही तोपर्यंत हे प्रकरण पक्षावर आणि अजित पवारांवर शेकेल असं दिसतंय. तुम्हाला काय वाटतंय या प्रकरणावर? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.